बेचाळीस या मैदानातील सुटण्यासाठी सज्ज झाला. सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील बेचाळीस सुटला. बेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. दोन गाड्या बाद झाल्या. तीन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत पाहायला मिळते. तिसरी सुद्धा बाद झाली. दोघातच लढत चालू आहे. इथं नुसती गती असून चालत नाही, तर शिस्त सुद्धा महत्वाची आहे. अतिशय सुंदर. वळवा चला, त्रेचाळीस वळवा, त्रेचाळीस वळवा आणि पंच बेचाळीसचा निकाल घ्याव. गाडी क्रमांक बेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी दावजी पाटील प्रसन्न काळू.